नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सेव्हनमध्ये मी प्रियांका पाटील तुमच्यासाठी घेऊन आली आहे आजची एक जबरदस्त Tech News. आज आपण बोलणार आहोत Metaबद्दल, म्हणजे Facebook आणि Instagramची कंपनी, बरोबर? तर Instagram Reelsबद्दल काहीतरी नवीन आणि कमाल झालंय, दमात झालंय. तुम्ही बघितलंच असेल की Instagram Reels आता आपल्या मोबाईलवर आणि आयपॅडवर सुद्धा खूप पॉप्युलर झालंय. खास करून इंडिया आणि साऊथ कोरियासारख्या देशांमध्ये तर याचं क्रेज वेगळंच आहे. पण आता विचार करा, जर तुम्हाला Reels वेगळ्या भाषेत पण समजू लागल्या तर? Metaने काय केलंय माहितीये? त्यांनी त्यांच्या AI पॉवर्ड Translation फीचरमध्ये Hindi आणि Portuguese या भाषांना ॲड केलंय. म्हणजे आता तुम्ही फक्त इंग्लिश किंवा स्पॅनिशच नाही, तर Hindi आणि Portuguese मध्ये सुद्धा Reels एन्जॉय करू शकता. हे फीचर आधी ऑगस्टमध्ये इंग्लिश आणि स्पॅनिशसाठी लॉन्च झालं होतं. रॉकेट! या फीचरमुळे Metaला इंडिया आणि ब्राझीलसारख्या मोठ्या मार्केट्समधल्या क्रिएटर्सना ग्लोबल ऑडियन्सपर्यंत पोहोचायला मदत होणार आहे. Instagram हेड Adam Mosseri म्हणाले की असे अनेक क्रिएटर्स आहेत ज्यांच्याकडे खूप पोटेन्शियल आहे, पण त्यांचे ऑडियन्स कदाचित त्यांची भाषा बोलत नाहीत. जर आम्ही त्यांना दुसरी भाषा बोलणाऱ्या ऑडियन्सपर्यंत पोचायला मदत केली, तर ते Instagramवर अजून ग्रो करू शकतील. एकदम बरोबर बोललात सर. हो. हे कसं काम करतं? खूप सिंपल. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाषेत ऑटोमॅटिक Translation ऑन करू शकता आणि मग ओरिजिनल कोणतीही भाषा असली तरी तुम्हाला Reels समजेल. एवढंच नाही, क्रिएटर्ससुद्धा Translate your voice with Meta A I हा ऑप्शन निवडून स्वतःच्या Reelsसाठी व्हॉइस Translation चालू करू शकतात. इतकंच नाही तर Meta AI तुमच्या आवाजाचा टोन आणि Lip Sync पण सांभाळणार आहे, म्हणजे एकदम ओरिजिनल फील येणार. आणि अजून ऐका, Meta फक्त व्हॉइस Translationवरच थांबलेलं नाही, ते Reelsमध्ये टेक्स्ट किंवा कॅप्शन स्टिकर्ससाठी सुद्धा Translationवर काम करत आहेत. म्हणजे ज्यांना ऑडिओशिवाय व्हिडिओ बघायची सवय आहे त्यांच्यासाठी पण बेस्ट. लिखित. एकंदरीत Meta Reelsच्या या नवीन AI फीचर्समुळे कंटेंट क्रिएशन आणि कन्झम्पशनमध्ये एक क्रांतीच येणार आहे असं दिसतंय. आता बघूया YouTube सारखे त्यांचे कॉम्पिटिटर्स याला कसा प्रतिसाद देतात. आजसाठी इतकंच. TechTadka चोवीस बाय सेव्हनसाठी मी प्रियांका पाटील सायनिंग ऑफ. भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत टेक सॅव्ही रहा.